यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक आहे. पाऊस कमी असल्यामुळे आणि प्रचंड ऊन असल्यामुळे जीवाची लाहीलाही होते. नळवण्याच्या सुरकुले नवलेवाडी परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे, अशा प्रकारे स्थानिक नागरिकांची तक्रार आहे. प्रामुख्याने नवलेवाडी या ठिकाणी जो हापसा आहे त्या ठिकाणी चार चार पाच पाच हंडे भरतायत. दररोज दोन दोन घरांना दोन दोन हंडे वाटून दिले जातात. आपण त्या ठिकाणच्या व्यथा ऐकलेल्या आहेत. आपल्यासोबत नळवणे गावच्या सरपंच अर्चनाताई उबाळे आहेत. अतिशय कार्यक्षम सरपंच आहेत. मागे सहा महिन्यापूर्वी काय झालं आपण ते पाहिलेलं होतं. असो, आता त्या पदावर पुन्हा कणखरपणे आहेत. या नळवणे गावाने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर मतदानावर बहिष्कार देखील टाकल्याची माहिती समजते. असं पण कळतंय की जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस आणि या विभागाचे आपले जुन्नरचे गट विकास अधिकारी सूर्यवंशी हे दोन्ही अधिकारी या ठिकाणी आज आले होते. त्यांनी स्थानिक नागरिकांची बैठक घेऊन लोकांचं समुपदेशन करण्याचा प्रयत्न केला. नेमकं काय ठरलं ते पण आपण समजून घेऊया. प्रथमदर्शनी आपण सुरकुलवाडी आणि नवलेवाडीमध्ये जे पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे त्या ठिकाणची व्यवस्था काय केली आणि समस्या वास्तवात आहे की लोक वेगळं सांगतायत. सरपंच मॅडम, काय सांगाल?
नाही, समस्या खरोखर वास्तवात आहे. वर्षानुवर्षे पठार भाग तसाही दुर्लक्षित आहे. प्रशासनाचं असेल किंवा लोकप्रतिनिधींचं थोडंसं दुर्लक्ष म्हणलं तरी काही हरकत नाही. परंतु आता गेल्या वर्षापासून आमदार साहेबांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेमध्ये आपलं गाव घेतलं, परंतु गाव घेऊन देखील अजूनही केवळ पाईप मातीमध्येच पडलेत. अशी कंडिशन प्रत्येक गावाची आहे. आणे असेल, नळवणे असेल, पेमदरा असेल आणि शिंदेवाडी, आमच्या चारही गावांची जी अवस्था आहे ती खूप बिकट आहे. आज शासनाने आपल्याला आणे, नळवणे, पेमदरा आणि शिंदेवाडी.
कुठली कुठली गाव?
आज शासनाने शासनाकडे आपण वेळोवेळी पाठपुरावा करून पाण्याची उपलब्धता केलेली आहे. पाण्या पिण्यासाठी पाण्याचे टँकर मागवलेत. आज आपल्याला छत्तीस हजार लिटर दिवसाला पाणी या प्रकारे आपल्याला पाणी उपलब्ध झालेलं आहे. परंतु आता यात्रेचा टायमिंग आहे, उन्हाळा दिवस आहे, उन्हाळ्यामध्ये प्रत्येकालाच पाणी जास्त लागते. त्यात ह्या वर्षीचा उन्हाळा तर अतिशय कडक आहे. लोकांना खरोखर पिण्याचे छत्तीस हजार लिटर पाणी जे दिवसा आपल्याला येते ते पाणी प्रत्येक घरोघरी जस ज्या प्रमाणात पाहिजे आहे त्या प्रमाणात खरोखर पोहोचत नाही आहे. तर खरोखर प्रशासनाची, लोकप्रतिनिधी सगळ्यांनाच खरोखर विनंती आहे की थोडंसं तरी गांभीर्याने घ्या. गेल्या वर्षी आम्ही
नाही, गांभीर्याने घ्या म्हणजे काय करायला पाहिजे?
गांभीर्याने घ्या म्हणजे किमान तुम्ही आम्हाला पिण्यासाठी जरी पाणी जे तुम्ही योजना आखलेल्या आहेत, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची योजना आहे, आतापर्यंत किमान पाण्याची टाकी जरी झाली असती तर आठ दिवसातून काय होत नाही, पण किमान पिण्यासाठी शुद्ध पाणी लोकांना मिळालं असतं. आज हे जे टँकरमधून येणारं पाणी आहे हे प्रत्येकाला वेळोवेळी पोहोचत नाही. किमान टँकरचे त्यांनी थोड्याफार खेपा वाढवल्या तर प्रत्येकाला नवलेवाडी असेल.
मग सरपंच तुम्ही तुम्ही मागणी का करत नाही खेपा वाढवायच्या?
आम्ही मागणी केली साहेब, वेळोवेळी मागणी केली, परंतु होतं काय, ह्या वर्षीचा दुष्काळ जो आहे तो भयंकर दुष्काळ आहे. आपण पंचायत समितीमध्ये ज्यावेळेस तिथं रोकडे साहेबांकडे चौकशी केली तर दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी टँकरची मागणी ही जास्त प्रमाणात झालेली आणि जास्त प्रमाणात नाही
आणि मग हा दोष काय आपला आहे का? ज्या लोकांना प्यायला पाणी पाहिजे ते शासनाने पुरवायला पाहिजे.
निश्चित पुरवायला पाहिजे. त्याच्यामुळेच मग आमचं जे म्हणणं आहे की शासनाने अजूनही यापेक्षाही थोडेसे पुढचे पावलं उचलून लोकांची जी गैरसोय आहे ही गैरसोय टाळली पाहिजे. आणि हे किमान गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी खरोखर उन्हाळा जर बघितला तर खूप कडक आहे. गेल्या वर्षी आपल्याला जे टँकर मेच्या एंडिंगला लागले होते ते आता एप्रिलच्या स्टार्टिंगला लागलेले आहेत. एप्रिलच्या सुरुवातीपासून आपण टँकरची मागणी केलेली आहे आणि आत्ता सध्या जर एप्रिलमध्येच ही हाल आहेत तर अजून मे जायचं आहे, जूनमध्ये पाऊस कधी पडतो कधी नाही, वेळी वेळी गेल्या वर्षी आपल्याकडे ऑगस्टपर्यंत
मे, जून, जुलै तीन महिने.
गेल्या वर्षी आपल्याकडे ऑगस्टपर्यंत टँकर चालू होते. तर तशी जर वेळ आली तर खरोखर खूप भयानक परिस्थिती या ठिकाणी बघायला भेटणार आहे. आणि ह्या पाण्याला कंटाळून, पाण्याच्या त्रासाला कंटाळूनच खरोखर गाववाल्यांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे असं म्हणायला काही अवघड ठरणार नाही. कारण पिण्याचा असेल, जनावरांचा असेल किंवा शेतीसाठी असेल, सगळीकडे कायमची तीच जी ओरड आहे, खरोखर जनता त्याला कंटाळलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार केले, प्रशासनाला वेळोवेळी जाग दिली. मग तिथे येडगावचं धरणे आंदोलन असेल, आण्यामध्ये साखळी उपोषण असेल, जितक्या पर्यंत शक्य होईल तितक्या पर्यंत त्यांनी फॉलोअप दिलेला आहे. परंतु इतका फॉलोअप देऊन देखील प्रशासनाने कुठलाही ठोस पाऊल उचललं नाही किंवा ठोस शब्द आम्हाला न दिल्यामुळं शेवटी लोक त्रासले. लोकांनी डायरेक्ट सांगितलं की वर्षभरापूर्वी जर आम्ही लेखी तुम्हाला कळवतोय की बाबा नो आम्हाला आम्हाला पाण्याची काहीतरी उपलब्धता करून द्या किंवा काहीतरी आम्हाला शब्द द्या, परंतु काही न मिळाल्यामुळे शेवटी सर्व गावांनी एकत्र येऊन निर्णय घेतलेला आहे की मतदानावर बहिष्कार टाकणार. मग आता गावकर जे काही निर्णय घेतील त्या गावकऱ्यांच्या संपूर्ण निर्णयामध्ये सरपंच म्हणून मी त्यांच्याबरोबर कायम ठाम उभी असेल.
आज या ठिकाणी बी डी ओ सूर्यवंशी आणि त्याचबरोबर आपले तहसीलदार रवींद्र सबनीस दोन्ही अधिकारी आले होते. मीटिंगमध्ये नेमकं काय ठरलं आणि अधिकाऱ्यांनी काय आश्वस्त केलं?
नाही, दोन्ही अधिकारी खरोखर देवस्थानच्या भेटीसाठी आले असताना आपले देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब देश बाळासाहेब दादागगे यांनी त्यांचं माहिती पण त्यांना सांगितलं की आमची वीस तारखेला गाव बैठक झाली. गाव बैठकीमध्ये आमचं ह्या ह्या प्रकारे निर्णय झाला की आम्हाला वेळोवेळी पाठपुरावा करून देखील आम्हाला समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे आमच्या सर्व ग्रामस्थांनी चारशे ते पाचशे लोक जमली होती, तर ह्या सर्व ग्रामस्थांनी मिळून मतदानावरच बहिष्कार टाकलेला आहे. त्यानंतर बी डी ओ साहेब असतील, सबनीस साहेब असतील, त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की मतदान हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि तुम्ही तुमचा अधिकार गमावणे हे चुकीचं आहे. तुम्ही तुमचा अधिकार जो आहे तुम्ही तो बजावा, तुमचा अधिकार अधिकार आहे मतदान करण्याचा आणि मतदानाचा हक्क तुम्ही बजावणं गरजेचं आहे. परंतु शेवटी जनता जनार्दन आहे, जनतेने जो काही कौल घेतलेला आहे, जनता आजही त्या गोष्टीवर ठाम आहे. तिथे जमलेल्या जनतेने सांगितले की साहेब तुम्ही जे म्हणलात किंवा तुम्ही जे बोलताय तुमच्या बोलण्याला आमचं पूर्णपणे पाठिंबा आहे, परंतु आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून आम्ही आमचा अधिकार त्याग केलेला आहे. लोकशाहीने आम्हाला जो दिलेला मतदानाचा अधिकार आहे त्याचा आम्ही त्याग करतोय, कारण आम्हाला फक्त पाण्याची जास्त गरज आहे. मग ते पिण्याचं असेल ना ते शेतीचं असेल, पाण्या वाचून पठार भाग जो वंचित आहे याच्याकडे थोडं तरी शासनाने आता तरी लक्ष द्यावं, या धोरणामुळे त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे.
आता मला एक सांगा, आपण बहिष्कार टाकलाय, तुमची मागणी रास्त आहे, प्रश्न सुटत नाही, परंतु त्याच्यावर हाच पर्याय होऊ शकतो का? अजून पंधरा तीन आठवडे बाकी आहेत.
पर्याय होऊ शकतो का साहेब? काय झालं माहिती का, याच्या अगोदर आपण सगळे पर्याय करून थकलेलो आहे. तसं जर विचार केला तर आपली प्रत्येक वर्षी ज्यावेळेस लोकसभा असेल, विधानसभा असेल, निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक वेळेस ज्यावेळेस पठार भागचा माणूस बोलतो, पठार भागच्या प्रत्येक नागरिकाचं म्हणणं एकच होतं की आम्हाला पाण्याची उपलब्ध करून द्या. प्रत्येक वेळी आपल्याला आश्वासनं मिळत गेली आणि त्या आश्वासनातून लोक आश्वस्त होत गेली. ठीक आहे, नाही हे यांच्या काळात थोडंसं पुढच्या पाच वर्षांनी, पुढच्या पाच वर्षांनी असं करता करता
थोडक्यात नाब नाक दाबलं की तोंड उघडतं.
हा हीच पद्धत लोकांनी अवलंबली. म्हणजे सध्या तरी कंडिशन अशीच आहे की लोकांचं म्हणणं आहे की ठीक आहे, आता आपण सगळं करून थकलोय, आम्ही पत्रव्यवहार केले, धरणे आंदोलन केलं, साखळी उपोषण केलं, तरीही जसा पाहिजे तसा आपल्याला काही रिस्पॉन्स आलेला नाही. मग त्यामुळे त्या रिस्पॉन्स न आल्याने शेवटी नाईलाजाने आपण आपलं मतदान देण्याचं बंद करू. किमान या मुळे तरी थोडीशी प्रशासनाला जाग येईल, थोडंफार आपल्याकडे लक्ष येईल आणि या लोकांनी मतदान का केले नाही किमान हे तरी विचारायला येतील, अशी लोकांची भावना आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, हवा कोणाची आणि खासदार कोण हवा?
साहेब, आता आमचा तर ऑलरेडी बहिष्कारच आहे, कारण आम्ही कोल्हे साहेबांकडेही गेलो होतो, आढळराव दादांकडेही गेलो होतो. आम्ही
आढळरावांनी काल असं सांगितलं की शासनाचे अधिकारी, स्थानिक मंडळी एकत्र बसून आपण हा प्रश्न सोडूच, प्रश्न नाही सुटला तर हा शिवाजी आढळराव तुमच्यासोबत रस्त्यावर बसेल.
नाही, ती बातमी आम्ही बघितली साहेब, खरोखर आम्हाला बातमी ऐकून खूपच आनंद झाला. परंतु मी खूप लहान आहे तशी बोलायला, कारण राजकारण हे फील्ड माझ्यासाठी खूप नवीन आहे. परंतु आढळराव दादा गेल्या तीन याला तीन पंचवार्षिकला खासदार होते, इथंही येऊन गेले होते. एक पंधरा ते वीस वर्षापूर्वी त्यांनी आपल्या बांदारा हा जो स्पॉट आहे त्या ठिकाणी ग्रामस्थांनी त्या ठिकाणी सीसीटी करायला सांगितले होते की जेणेकरून तिथून पाणी जे केळवाडीला जातं, जे दुसऱ्या तालुक्यात जातं, दुसऱ्या जिल्ह्यात जातं, ते पाणी थांबेल आणि गाव सुजलाम सुफलाम होईल. त्यावेळेस आढळराव दादांनी शब्द दिला होता की मी ते करेल, असं मी ऐकून आहे. परंतु ते ते तर काम झालं नाही. परंतु आज जे शिवाजी दादा बोल बोलत आहेत की ते खरोखर आमच्या मागे ठाम उभे आहेत, तर त्याचा आम्हाला आनंद आहे. परंतु हाच प्रश्न आमचा असेल की तुम्ही आज ठाम आहात, मग याच्या अगोदर पठार भागावर याच्या अगोदरही पाणी नाही, हे आंदोलन आजचं नाहीये, हे आंदोलन जवळपास
पंधरा वर्ष प्रश्न का सुटला नाही?
हो पंधरा त्यांचा पंधरा वर्षाचा काळ गेला, आपले कोल्हे साहेब असतील त्यांचाही पाच वर्षाचा काळ गेला.
कोल्हेंशी काय पाठपुरावा, काही संपर्क किंवा त्यांचा काय तुमच्याशी संपर्क?
कोल्हे साहेब आले होते, आता निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच आले होते.
कधी?
तारीख नाही फिक्स सांगता याची, पण एक दहा बारा दिवस होऊन गेले.
अच्छा, मग ते काय म्हणाले?
त्यांनाही आम्ही तेच सांगितलं, तर त्यावेळेस ते बोलले ठीक आहे, मी त्याचं सगळी काही पाहणी करतो. त्यावेळेस आण्याच्या आहेर सर वगैरे सोबत होते, त्यांनी विचारलं तुमच्याकडे अशी जागा आहे का जिथे एक टीएमसी किंवा दोन टीएमसी पाण्याची साठवण होईल. तर त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आपल्याकडे तळ्याचे जे कुरण आहे तिथं तो पठार आहे, त्या पठार भागावर तितकी पाण्याची क्षमता आहे आणि तिथून आणे असेल, नळवणे असेल, पेमदारा शिंदेवाडी सगळीकडे पाणी जाऊ शकतं. तर त्यांनी तिथून पा म्हणजे ज्यावेळेस खंडोबाच्या मंदिरात गेलो तिथून त्यांनी पाहणी वगैरे केली. परंतु आम्हाला जो समाधानकारक शब्द पाहिजे होता आणि मेन म्हणजे आम्हाला आता शब्द नकोय, तर आम्हाला ऑलरेडी लेखीच पाहिजे. शब्द तसे भरपूर आले, त्याच्या अगोदरही आले.
उमेदवार लेखी देऊन काय साध्य होणार ना? आढळरावांनी जरी लेखी दिलं किंवा कोल्हेंनी जरी लेखी दिलं तर त्यांच्या लेखीला व्हॅल्यू तसं फारसं नाही ना, अधिकाऱ्यांनी हमी घ्यायला पाहिजे.
आमचं इथेच म्हणणं आहे. आणि तसेही मला वाटत नाही लोकप्रतिनिधी लेखी देतील म्हणून, कारण लोकप्रतिनिधींनी जर लेखी दिलं तर गाव
त्यांना निवडून यायची हमी नाही तर लेखी काय देणार?
बरोबर निवडून यायची हमी, बरोबर दोघांसाठीही निवडून यायचीच हमी नाही तर लेखी काय देणार.
दोघांसाठी म्हणा.
पण आम्हाला जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडून हे अपेक्षित आहे, त्यांनी किमान आम्हाला लेखी द्यावं. आणि जास्त मागणी नाही, फक्त एक टीएमसी पाणी पाहिजे. एक टीएमसी पाणी तुम्ही चौथ्या सुप्रीमामध्ये तेवढी तरतूद करावी एवढीच एक अपेक्षा आहे.
कुकडी प्रकल्पातून
कुकडी प्रकल्पातून उपसा सिंचनद्वारे, म्हणजे जे बांगरवाडीत पाणी आलेलं आहे तिथून जर फक्त पंपिंग जर केलं तर तळ्याच्या कुरणामध्ये म्हणजे अवघे काही त्यामध्ये आता
बांगरवाडीत जे पाणी आले ते पिंपळगाव जोगे झाले, म्हणजे तिथून पाणी पाहिजे का?
नाही, आमचं तर म्हणणं आहे समजा तिथून जरी भेटलं तरी जर एक टीएमसी पाणी साठा जर उपलब्ध होत असेल तर तोही चालेल. परंतु जर तिथून जर अवेलेबल नसेल, म्हणजे पाणी साठा जर कमी असेल, तितकं पाणी त्याच्यात साठवण क्षमता नसेल, तर कुकडी प्रकल्पातून जर आमची जी मागणी एक टीएमसी म्हणजे आम्हाला केवळ एप्रिल, मे, जून आणि जुलै हे जे सीझन असतात, म्हणजे मार्चमध्ये जे पाणी संपतं, मार्चमध्ये जर पाणी मिळालं, आपल्याकडे ऊस, द्राक्षे अशी काहीच कुठल्याच शेतकऱ्याची मागणी नाही. परंतु जे दुधावर आज कुटुंब चालतंय शेतकऱ्याचं, प्रत्येकाच्या घरी दोन दोन चार चार गाय आहेत. आज सध्या कंडिशन अशी आहे की त्या लोकांना म्हणजे जनावरांनाही पाणी नाही आणि त्या जनावरांना खायला हिरवा चाराही नाही, किमान तेवढं तरी उपलब्ध हो एवढी माफक अपेक्षा आहे. ऊसाची, द्राक्षाच्या बागा अशी कोणाचीच शेतकऱ्याची अपेक्षा नाही, परंतु फक्त जगण्या इतकं साधन उपलब्ध व्हावं म्हणून एक टीएमसी पाणी मागते आणे पठार. मग एक टीएमसी पाणी शासनाने वर्षभर लावावे आणि वर्षभर लावू नये, ठोस शब्दही देऊ नये, ह्या गोष्टी थोड्याशा विक्षिप्त वाटल्या आणि त्यामुळे लोक शेवटी कंटाळून त्यांनी मतदानाचा अधिकार त्यागलेला आहे.
मग आता मतदानावर बहिष्कार प्रशासनाच्या विरोधात का लोकप्रतिनिधीच्या विरोधात?
नाही, मतदानाचा जो बहिष्कार आहे हा लोकप्रतिनिधीच्या विरोधात म्हणता येणार नाही, परंतु लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे दोन्ही जे मंडळी आहेत त्या दोन्ही मंडळींनी मिळून आतापर्यंत काहीतरी ठोस पाऊल घ्यायला पाहिजे होतं. परंतु प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या दोन्हींनीही तसं काही ठोस पाऊल न उचलल्यामुळे ही नाराजी दोन्हींवर म्हणलं तरी चालेल आणि दोन्हींवर नाराजी नाही म्हणलं तरी चालेल. म्हणजे नाराज कसं कुठल्या जर लोकप्रतिनिधींनी पुढे फॉलोअप घेतला असता तर नक्कीच प्रशासनाने काहीतरी केलं असतं, किंवा प्रशासनाने जर समजा ज्यावेळेस साखळी उपोषण झालं काय झालं तर त्यावेळेस त्यांनी जरी तसं काही ठोस पावलं उचलली असती तर लोकप्रतिनिधी पण ठासून सांगितलं असतं का हा आम्ही हे केलं, परंतु तसं सांगणारही आता कोणी नाहीये.
आता यंदाचा उन्हाळा कडक आहे, वन्य प्राणी तुमच्या परिसरामध्ये खूप आहे, तुमच्याकडे फॉरेस्टची जागा पण खूप आहे, हरणं आहेत, इतर काही प्राणी आहेत, वन विभागाने त्यांच्यासाठी काही पाण्याची व्यवस्था केली आहे का?
वन विभागाची आहे ना साहेब तशी एक विहीर आहे, त्यांनी आता पाठीमागं जे देवस्थानची जागा आहे त्या ठिकाणी मग छोटे छोटे कुंडी केलेले आहेत पाण्यासाठी, परंतु तरीही जितक्या प्रमाणात पाहिजे तितक्या प्रमाणात पाणी नसल्यामुळे काय होतं तितकी उपलब्धता होत नाही, कारण पाणीच नाहीये.
वन्य प्राणी कुठले कुठले?
वन्य प्राणी आपल्याकडे आता सध्या माकड आहेत, हरणं आहेत, मोर असतात, लांडोर आहेत. आणि मेन म्हणजे आमचा म्हणजे हा जो नळवणे गाव आहे, बिबट्या आहेत, परंतु बिबट्या पाणी प्यायला दिवसभर काही येत नाही आणि रात्रीचे कुठं असतात हे आम्ही बघायला आमची ताकद नाही.
बिबट्या?
परंतु बिबट्यांचं प्रमाण आहे. परंतु एक कुलस्वामीची कृपा म्हणा, अजूनपर्यंत कुठलीही वाईट प्रकार हे नळवणे गावात किंवा नाही, दुर्घटना कुठलीही घडलेली नाही अजूनपर्यंत.
काही दुर्घटना घडली नाही, घडू पण नाही.
जशी स्वामींची इच्छा असेल तशी, परंतु नाही अशी खरोखर घडू नये. परंतु बिबट्या जो आहे तो बिबट्या साधारण नवलेवाडी सुरकुलवाडी हे जे पट्टे आहेत ना, ह्या पट्ट्यांमध्ये जास्त दिसतो, कारण डोंगराच्या कडेकडेला तर बिबट्यांचा पिंजरा वगैरे आपण वेळोवेळी बंदोबस्त वगैरे केलेला आहे. वन विभाग तसं प्रयत्नशील असतं, ज्यावेळेस आपल्या तिथपर्यंत जातो वन विभागाचा म्हणावा असा आपल्याला रिस्पॉन्स देखील आहे. परंतु बाकीचे जे जनावर आहेत त्यांना पिण्याचं पाणी जे उपलब्ध व्हायला पाहिजे होतं किंवा वन विभागाकडून ज्या योजना अजून काहीतरी नव्याने उपाययोजना केल्या पाहिजेत अशी माझी एक इच्छा आहे. तर वन विभागाकडे आम्ही फॉलोअप घेत आहे सध्या.
आता नवलेवाडीपासून खाली राजुरीला उंच उंचखड्याला उतरायला एक रस्ता आहे. मागे अमोल कोल्हे आणि खासदार म्हणाले होते की हा रस्ता मी करून देतो, तो प्रश्न मार्गी लागलाय का किंवा असं त्यावेळेस काय म्हणाले होते का?
नाही, आम्हाला तर म्हणालेले आठवत नाही, पण कर राजुरीत मला वाटतं काहीतरी भाषणादरम्यान आमदार साहेब आणि कोल्हे साहेब असं काहीतरी मी बातमीला वाचलेलं आहे. परंतु राजुरीतून आपल्याला जो उतरायला रस्ता आहे तो रस्ता खरोखर होणं इतकं गरजेचं आहे. आज नळवण्यातून जी मुलं शाळेला जातात ही जास्त करून राजुरी म्हणा, आळेफाटा या ठिकाणी शाळकरी मुलं जातात. सातवीच्या पुढं नळवण्या गावात शाळा नाही. आमची वेळोवेळी मागणी आहे का इथे रस्ता नाही, पाणी नाही, मग किमान रस्त्याची जरी सोय झाली, थोडंफार तरी दळणवळणाची सोय झाली तर मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने उद्याचं मुलाचं जे भविष्य आहे ते चांगलं होईल. परंतु अजूनपर्यंत काय झालेलं नाही. उलट आपण फॉरेस्टचा जो निधी होता तो फॉरेस्टचा निधी वापरून पाच लाखाचा तिथं तो रस्ता मोर्मीकरण करून घेतलेला आहे. आणि आमची अजून एक मागणी होती, ज्यावेळेस कोल्हे साहेब आले होते तर कोल्हे साहेबांना सांगितले, आढळराव दादा आले होते दोन कामांच्या उद्घाटना प्रसंगी, त्यावेळेस आढळराव दादांना देखील सांगितले होते की आपण जो महामार्ग सुरू केलेला आहे पुणे नाशिक महामार्ग, तर तो तांबेवाडीतून गुंजाळवाडी आणि गुंजाळवाडीतून जो राजुरी त्या साईडला जो नेलाय, तर गुंजाळवाडीतून जर त्याने डायरेक्ट असंच वरती नळावणे, नळावण्यातून कातरोड, कातरोड्यातून तुम्ही डायरेक्ट आभाळवाडीला नेऊ शकता, येलकोपवाडी आभाळवाडी, म्हणजे हा सरळ महामार्ग होईल. तुम्ही जो फिरून नेलात तिथून तुम्ही राजुरीला नेलात, राजुरीतून पुढे संतवाडीला नेलात, संतवाडीतून पुन्हा माळवाडीत आणलात, माळवाडीतून पुन्हा इकडे कातरोड्यात आणलात, म्हणजे हा जो पूर्ण रोटेशन आहे हे पूर्ण गावाभोवती फिरले, नळवणे गावाभोवती. तर हे ना फिरवतो तुम्ही जर मधून घेतलं, नळवणे गावही भौगोलिकदृष्ट्या दळणवळणात येईल आणि प्रशासनाचा ठीक आहे, तो प्रशासनाचा भाग आला समजा, त्यांचा खर्च असेल किंवा काय असेल, परंतु आमचं गाव जे आहे भौगोलिकदृष्ट्या दळणवळण जर आलं तर पुढच्या ज्या समस्या आहेत किंवा आमचा जो पठारी भाग जो म्हणतो तर कदाचित कुठेतरी थोडासा पुढे येईल अशी आमची इच्छा आहे. तर त्या रस्त्याकडे सुद्धा शासनाने थोडंसं गांभीर्याने घ्यावे अशी आमची कळकळीची विनंती आहे.
मतदान करणं हे पवित्र कार्य आहे. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, कदाचित प्रशासन काही मार्ग काढेल. या परिसरामध्ये कोणत्या लोकप्रतिनिधीचं काम समाधानकारक आहे? आढळराव कोल्हे काय सांगाल?
आता साहेब तसं जर म्हणलं ना तर माझी कारकीर्द तशी मोजकीच, तीन वर्षाची कारकीर्द. आता ह्या तीन वर्षामध्ये कोल्हे साहेबांनी दोन कामं दिलीत, परंतु ती अजून चालू झालेली नाही, ती अजून कागदावर आहेत. आढळराव दादांनी दोन कामं दिलीत, तीही अजून कागदावरच आहेत, अजून काम कुठलंही चालू नाही.
कोल्हे साहेबांनी कुठली दिली आणि आढळरावांनी कुठली दिली?
आढळराव दादांनी जे काम दिले एक सुरकुलवाडीमध्ये, सुरकुलवाडी ते हरण लावून रस्ता मुर्मीकरण आहे दहा लक्ष रुपयाचं, आणि एक गुंडवस्ती ते शिवरस्ता तेही दहा लक्ष दहा
किती रुपयाचं काम आहे? किती रुपयाचं? वीस लाखाचं. आणि कोल्हे साहेबांनी
कोल्हे साहेबांनी जे काम दिलं ना साहेब ते महामार्ग आहे. तो संतवाडीतून जो येणारा महामार्ग आहे तो संतवाडीतून सुरकुलवाडी, सुरकुलवाडीतून आपल्या गावठाणातून तो पुढे जाणार आहे. तो सहा कोटीचा महामार्ग आहे, म्हणजे तो फक्त नावण्यासाठीच आहे असं नाही, परंतु तो नावण्यातून जाणार आहे.
त्याची मंजुरी आहे?
हो, मंजुरी आहे त्याची.
किती कोटीचं काम आहे ते?
सहा.
सहा कोटीचं काम सुरू कधी होणार काय?
सुरू कधी होणार हा तो ठोस शब्द आम्हालाही भेटला नाही, परंतु त्यांनी सांगितलं की लवकरच ते काम सुरू होईल.
तर दोघांपैकी कोणाला उजवी? आज तुमच्या खंडोबाची यात्रा आहे.
नाही, उजवी डावी मी नाही सांगू शकत साहेब, जे जनता सांगू शकते ना तितकी मी नाही सांगू शकत उजवी डावी, कारण माझा जो राजकारणातला जो कार्यकाळ आहे तो अगदी कमी आहे, म्हणजे फक्त तीन वर्षाचा. तीन वर्षाच्या अगोदर जर बघितलं तर राजकारण किंवा हे विषय नव्हतेच. एक सामान्य गृहिणी आपल्या घरातलं कार्यक्षेत्र जे, आणि तीन वर्षाच्या अगोदरचं जर बघितलं तर हे गावातले जे वयस्कर लोक असतील किंवा ज्यांना राजकारणातलं माहिती आहे तर ती लोक व्यवस्थित सांगू शकतात. त्याच्यामुळे मी कुणाला कौल देणं हे माझ्या मानाने तर पूर्ण चुकीचं आहे
आता राष्ट्रवादी काँग्रेसची आपण फाटाफूट पाहिली, दोन गट झाले, मग तुम्ही काकासोबत का पुतण्यासोबत?
साहेब. तसं जर विचार केला ना तर मी ज्या पदावर आहेत ना, जो ज्या दिवसापासून मी त्या खुर्चीवर बसले त्या दिवसापासून मी फक्त गावचं काम केलं, म्हणजे कुठल्याही पक्षाचं काम केलेलं नाही. त्याच्यामुळे मी कुठल्या पक्षासोबत हा प्रश्न माझ्या दृष्टीने तरी योग्यच नाही.
नाही पाहिलं, राज्याचा मुख्यमंत्री असतो तो कुठल्या तरी एका पक्षाचा असतो, खुर्चीवर बसल्यावर तो सगळ्या जनतेचा असतो. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे होता का नाहीत?
मी ज्यावेळेस पॅनलमध्ये पॅनल प्रमुख जे आहेत ना आमचे, ते पॅनल प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेसचे, ज्यावेळेस राज्याचा मुख्यमंत्री बसतो ना साहेब, त्यावेळेस राज्याचा मुख्यमंत्री तो चिन्ह घेऊन लढतो.
तुम्हाला पक्ष नव्हता नाही, पण मूळ पक्ष तर असतोच ना. तर तुम्हाला पक्ष नाही का?
नाही,
तुम्ही असं म्हणा मी कुठल्याच पक्षाचे नाही.
सध्या तरी खरंच कुठल्याच पक्षाची नाही, फक्त जनतेची,
कुठला पक्ष आवडतो?
राष्ट्रवादीच.
राष्ट्रवादी दोन आहे, तुतारी की घड्याळ?
राष्ट्रवादी सर आज दोन झाले. ज्यावेळेस मला राष्ट्रवादी आवडत होता त्यावेळेस राष्ट्रवादी एकच होता, आणि राष्ट्रवादीत आज जरी समजा त्यांची काका पुतण्याची फाटाफूट जरी झालेली, पण ओव्हर म्हणजे पूर्ण मिळून जे राष्ट्रवादीने जे काम केले, मग ते शरद पवार साहेबांच्या काळात ते कृषी मंत्री असताना जे शेतीसाठी धोरणं आखली गेली किंवा जे कांद्यासाठी कांद्याची निर्यात वगैरे, म्हणजे सगळं काही जे दूरदृष्टी शरद दादाकडे होती त्या दृष्टीनुसार आपण शरद पवार साहेबांबरोबरच होतो. आज अजितदादा का होत नाही? अजितदादा सुद्धा शेवटी विकासाचे महापुरुष म्हणलं तरी हरकत नाही. ते निर्णय ऑन the spot घेतात, तडकाफडकी निर्णय घेतात आणि जे घेतलेले निर्णय ते पूर्णत्वास लावतात.
तुतारी का घड्याळ?
नाही, याच्यात अजून मीही कन्फ्युज आहे.
कमळ.
ज्यावेळेस मी इलेक्शनला उभे राहील ना त्यावेळेस पक्षात कन्फर्म करेल.
तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार?
काय हरकत आहे साहेब, लोकशाही आहे.
विधानसभा,
नाही, विधानसभा नाही, कुठली तरी पुढे येईलच ना.
पंचायत समिती, जिल्हा परिषद.
सरपंच पदावरून खाली झाल्याच्या नंतर ठरवेल ते.
आता मला एक शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप ह्या चार पक्षांपैकी कुठला पक्ष सर्वसामान्य माणसांना आधार देतो?
सर्वसामान्य जनतेला साहेब माझ्या माहितीप्रमाणे आधार देणारा एक सर्व समावेशक जर म्हणलं तर आतापर्यंत राष्ट्रवादीच.
राष्ट्रवादीची दोन शकलं झाली.
हा, ते मान्य आहे, दोन झालीत, पण दोन जरी झाले ना साहेब, पण त्यांची जी धोरणं आहेत ना ती धोरणं अजून डिव्हाइड झाली नाहीत ना साहेब. फक्त पक्ष दोन झाले ते झाले,
सगळं ऐका ऐका, कायदेशीर विभक्त झालेत, कायदेशीर.
बरोबर आहे, <laughs> पक्ष कायदेशीरच विभक्त झालेली आहेत, परंतु त्यांची जी धोरणं आहेत आज नाही, घुसमटीचं काय, मला मला साहेब कुणाचाही दबाव नाही, कारण मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे मी कुठल्याही पक्षाचा झेंडा घेतलेला नाही, मी केवळ जनतेचं प्रामाणिकपणे काम करते.
तुमचे काय घुसमट होते सांगताना? सांग.
परंतु हा, आम्ही शरद पवार साहेबांना तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेस ते कृषी मंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी त्यांनी जे जे काही केलं तर त्यांच्याबरोबर खरोखर ते शरद पवार साहेब का ज्यांनी राष्ट्रवादी पक्ष उभा केला, नावारूपाला आणला. आजही राष्ट्रवादी जर म्हटलं, जुन्या लोकांना कोणाला विचारलं राष्ट्रवादीचा चेहरा तर फक्त शरद पवार साहेब, जे काँग्रेस पक्षातून बाजूला निघाले. मी सहावी सातवीला असतानापासून शरददादांना म्हणजे जवळून बघितले.
शरद दादा म्हणजे शरददादा सोनवणे काही शरद पवार?
शरद पवार साहेब, शरद पवार साहेब, फक्त शरद पवार साहेब. सहावी
आता शरददादा सोनवणे यांना वाटेल उबाळे ते आमच्या सोबत आले काय?
नाही, शरददादा सोनवणे साहेब आमच्या बरोबर आहेत, वेळोवेळी त्यांचंही मार्गदर्शन असतं. जिथे कुठे आडी अडचण असेल त्यावेळेस कधीही त्यांच्याकडे गेलं ना तर शरददादा सोनवणे देखील तितक्याच आपुलकीने आमच्याशी प्रेमाने बोलतात, आमच्या प्रत्येक समस्यालाही ते तितक्याच आपुलकीने साथ देतात आणि मार्गही काढतात. मग पक्ष सगळे चांगले आहेत आमच्यासाठी, परंतु ज्यावेळेस गावचा विषय येईल तर त्यावेळेस मी फक्त एकच सांगेल, ज्यावेळेस संपूर्ण गावाने आजही मतदानावर बहिष्कार टाकलाय तो पॅनेलचा विषय होता म्हणून नाही, तर त्यांचा विषय फक्त एवढाच होता की राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा शिवसेना असेल, सगळ्यांनी मिळून आम्हाला आश्वासनं दिले, परंतु त्या आश्वासनावर एकही
पक्षविरहित बहिष्कार, पक्षविरहित बहिष्कार.
पक्षविरहित बहिष्कार आमचा.
आपण पाहतोय या पठार भागावर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष सुटलेला नाही. सगळेच राजकारणी मंडळी ज्यावेळेस निवडणूक येतात त्यावेळेस अन्नभाका खातात, ह्या लोकांना सांगतात तुमचे प्रश्न सोडू, परंतु प्रत्यक्षात प्रश्न सुटत नाही. अनेक वेळा या लोकांनी आंदोलन केलं, लोकप्रतिनिधींनी यांना शब्द दिला की तुमचा पाण्याचा प्रश्न सोडू, परंतु प्रश्न सुटलेला नाही. आता लोकसभा निवडणुका पुढे येत आहे, असं म्हणतात नाक दाबलं की तोंड उघडतं. या दोनही इच्छुक मंडळींच्या ज्यांना शक्य होईल जे अधिकाऱ्यांची मिटिंग घेऊन प्रश्न मार्गी लावतील ही लोक त्यांच्यासोबत राहू शकतात, परंतु लोकांचा पुढाऱ्यांवर विश्वास राहिलेला नाही.
जर प्रशासनाने यांना काही लेखी शब्द दिला तर मार्ग निघू शकतो, परंतु पठार भागाच्या जनतेला आपली विनंती आहे, मतदान करणं हे पवित्र कार्य आहे. मतदानापासून वंचित राहू नका. पाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा, प्रशासनाला कसं दोरीत आणायचं, तो एक मार्ग वेगळा आहे, परंतु मतदानावर बहिष्कार टाकू नका, ही विघ्नहर टाइम्सची विनंती असेल. त्याचबरोबर या लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न प्रशासनाने सोडवायला हवा. सध्या उन्हाळा कडक आहे, हा एप्रिल महिना संपत आलेला आहे. एप-, मे, जून, जुलै पुढे पाऊस कधी पडेल भरोसा नाही. तीन महिने अतिशय कडक जाणार आहे. प्रशासनाने योग्य दखल घ्यावी अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नळावणे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.